तिसऱ्या मुंबईच्या दिशेने आगेकूच करणाऱ्या रायगड जिल्ह्यात आता ठिकठिकाणी नवनवीन प्रकल्प निर्मितीसाठी वेगवान हालचाली सुरू आहेत अशातच या प्रक्रियेत स्थानिक भूमिपुत्र शेतकरी व प्रकल्पग्रस्त यांच्यावर अन्याय व मुस्कट दाबी होत असल्याचा आरोप स्थानिकातून होतोय धेरंड शहापूर परिसरात तीनशे सत्त्याऐंशी हेक्टर जागेत सीमा रमास कंपनीचा प्रकल्प उभा राहतोय या कंपनीच्या सीमांकन व पोहोच रस्त्यासाठी भरवाचे काम सुरू केल्यामुळे शेतकरी भयंकर आक्रमक झाला आधी मागण्यांच्या अनुषंगाने वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत तातडीने बैठक लावा आमच्या मागण्या पूर्ण करा मगच पोहच रस्त्याच्या भरावाचं काम करा अशी आग्रही मागणी आंदोलक शेतकऱ्यांनी केली शिवाय आमच्या कायदेशीर सल्लागार तासाभरात येतील तोवर तुम्ही थांबा अशी मागणी वारंवार केली मात्र एमआयडीसी अधिकारी व महसूल अधिकाऱ्यांनी आंदोलक शेतकऱ्यांच्या या मागणीकडे दुर्लक्ष केलं क्षणाचाही विलंब न लावता तत्काळ घटनास्थळी उपस्थित पोलिसांनी हस्तक्षेप करीत आंदोलक महिला पुरुष शेतकऱ्यांची धरपकड करून पोलीस व्हॅनमध्ये डांबलं त्यामुळे काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं या परिसराला दोन दिवस पोलीस छावणीचं स्वरूप आलं शेकापणे जयंत पाटील यांनीही आंदोलकांची भेट घेऊन पाठिंबा दर्शवला व लढाला ताकद दिली येथील आंदोलक शेतकरी आजही आपल्या मागण्यांवर ठाम असल्याने हा संघर्ष येत्या काळात पेटण्याची चिन्ह दिसतात

थोड्या थोड्या छोट्या छोट्या गोष्टींनी उभं केलेलं घर आज सरकार आमच्याकडून काढून घेत आहे त्याचा पुनर्विकास करून न देता तर हे चुकीचंच आहे शेत तलावांवर काही लोकांचं स्वतःचं घर चालतं असेही शेतकरी आहेत आमच्याकडे मग त्यांचं काय गाई गुरांचे गोठे आहेत लहान मोठी झाडं आहेत त्यांचं काय आमचा कुठेतरी सरकारने विचार करायला हवा पुनर्वसन करून द्यायला हवं आमचा कुठेही विकासाला किंवा कोणत्याही प्रकल्पाला कोणताही विरोध नाही आज राज्यातलं पहिलं गाव असेल ज्याने ह्या प्रकल्पाला कोणत्याही प्रकल्पाला विरोध न करता अगदी पाठिंबा दिलेला आहे तर सरकारने आमच्या मागण्या पूर्ण कराव्यात आम्हाला चर्चेसाठी वेळ द्यावं आणि मग काम चालू करावं आमची काही तर दुसरी कोणतीही मागणी नाही आहे माझं नाव पल्लवी अजित पाटील मी शहापूरची रहिवाशी आहे आज धेरण शहापूर औद्योगिक क्षेत्राच्या पोहोच रस्त्याची जी काही कामं चालू आहेत त्यामध्ये शासनाने आज आणि काल सीमांकनाचा विषय काढून आमचं सीमांकन करून घेतलं आमचा कोणताही विरोध नाही आहे प्रकल्पालासुद्धा आणि विकासालासुद्धा पण आमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या शासनाने पूर्ण कराव्यात जसं घरं जातात तर घरांसाठी तुम्ही पुनर्वसन करून द्या आम्ही करायला तयार आहोत तुम्ही कोणत्याही मागण्या पूर्ण न करता आमचं जबरदस्तीने जर पोहोच रस्त्याचं काम चालू आज, चा करता तर त्याला आमचा विरोध आहे माझं नाव निवृत्ती राजाराम पाटील माझं नाव निवृत्ती राजाराम पाटील मी गावकीचा एक रिटायर माझे अध्यक्ष आहे कालपासून आम्ही जे आंदोलन त्या ठिकाणी चालू केलेलं आहे की सरकारने जो आमच्यावर जो निर्बंध लाभलेला आहे जबरदस्तीने शेती करण्याचा जो प्रस एक मानस केलेला आहे सरकारने तो पूर्ण चुकीचा आहे माझं एवढंच म्हणणं की सरकार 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 असं बोलते की हा बलिराजाचा सरकार आहे बळीराजाचा सरकार आहे असं सरकारचं जर बलिराजाचं सरकारचं आहे मग सरकार आता कुठे झोपलं आहे आज शेतकऱ्यांची अशी परिस्थिती आलेली आहे की शेतकऱ्यांवर निर्वल अत्याचार करण्याचा प्रयत्न सरकार करते ठामपणे त्यांचं असं म्हणणं आहे की सक्तीने भूसाधवन करण्याचा प्रयत्न त्यांचा चालू आहे हा आमच्या शेतकऱ्यांना म्हण आमचं एवढंच मानणं आहे की आमचं म्हणणं त्यांनी ऐकून घ्यावं आमचा प्रकल्पाला बिलकुल विरोध नाही विकासालासुद्धा विरोध नाही आहे आमचा आम्ही आमच्या ज्या जातीय मागण्या जा आहेत ज्या आता सांगितल्याप्रमाणे आमच्या मागण्या आहेत की आमच्याबरोबर सखोल चर्चा करावी सरकारने आम्हाला चार दिवसाची मिटिंग जी आयोजित केलेली गेलेली आहे तीसुद्धा मिटिंग द्यायला सरकार तयार नाही आहे आणि सकाळी जे आम्ही या ठिकाणी एक तासाचीच मागणी केली होती त्यांच्याकडे की आम्हाला एक तास द्या आमचे प्रतिनिधित्व करणारी कार्यकारी मंडळी या ठिकाणी आहेत काही काय सल्लागार यायची आहेत आम्हाला एक मिनटं द्या एक तास द्या एक तास द्या पण एक तास न देता आम्ही ते प्रयत्नशील असताना आम्हाला जबरदस्तीने या ठिकाणी पोलिसांनी अटक करून पोलीस स्टेशनला आहेत पण आमचं एवढंच म्हणणं आहे की आमचं प्रकल्पाला बिलकुल विरोध नाही आमच्या योग्य त्या मागण्या आम्हाला द्याव्या आम्ही प्रकल्प राबवण्याच्या तयारी आमचा सगळ्या सगळ्या शेतकऱ्यांचा प्रकल्पाला विरोध नाही आम्ही आम्ही सगळ्या त्या प्रकल्पाला आम्हाला प्रकल्प हवा आहे आम असंच आमचं म्हणणं आहे शेतकरी सर्व एकवटले होते नेमकी काय मागणी आहे आम्ही गेली सहा महिने शासनाकडे मागणी करत आहोत की आम्हाला मिटिंग देण्यात यावी जेणेकरून आमचा प्रकल्पाला विरोध नाही आहे तसेच आमचा विकासालाही विरोध नाही परंतु या ठिकाणी आम्हाला शासन जबरदस्तीने आमच्यावर हा प्रकल्प रा राबवू शकतो आहे आणि पोच रस्ता जबरदस्तीने नेण्याचा प्रयत्न त्यांचा चालू आहे त्या विरोधामध्ये आमचं एवढंच म्हणणं होतं की आम्हाला एक मिटिंग द्या मिटिंगमध्ये आम्ही आमच्या मागण्या मान टाकतो त्याच्यामध्ये मेन मागणी आमची हेच आहे की आम्हाला जो शासनाने दर ठरवलेला आहे म्हणजे हाय पॉवर कमिटीने त्या दरामध्ये आम्हाला इकडे थोडं इकडे तिकडे करायचं होतं आणि आम्हाला पुढे करायचं आमची सुवर्ण मध्य काढायचं होतं आमचं मेन इशू आहे त्याच्यामध्ये जर कायद्याने ब भूसंपादन कायद्याने गेलं तर आमची ब नुकसान भरपाईची रिक्कमच त्या निवाड्या प ह्याच्याप्रमाणे एक कोटी ब्याण्णव लाख होते आणि त्यांनी सत्त्याण्णव लाखावर हाय पॉवर कंपनीने एकरी आणलेला आहे सत्त्याण्णव लाखाने आणलेला हाय पॉवर कमिटी दिला आणि त्यांनी निवाळा जाहीर करताना ती रक्कम सत्तावीस लाखांनी एकरीने कोर्टामध्ये जमा केलेली आहे इथेच आमची ठिणगी पडलेली आहे आणि आमचं म्हणणं आहे की मिटिंगमध्ये तुम्ही मिटिंग बोलवा मिटिंगमध्ये आम्हाला घ्या आणि आम्ही त्याच्यामध्ये सुवर्णमध्ये काढतो त्यानंतर शा जिल्हाधिकाऱ्यांनी ज्या हे क मिनिट्स बोलवले मिटिंग बोलवलं त्याच्या मिनिट्समध्ये तिचे एम आर डी सीचे जे उपमुख्य कार्यकारी अधिकारी मलिकनर होते त्यांनी तिथे दहा टक्के विकसित भूखंड तुम्हाला आम्ही देतो असं मान्य केलं होतं पण त्या ठिकाणी ते त्याच्या त्याच्या बाबतीतही आज आज त्यांनी निवाडा जाहीर करताना कुठल्याही परिस्थितीत बोललेलं नाही तिसरी मागणी होती आमची की आमच्या जे तरुण युवक आहेत त्यांना नोकऱ्या कशा पद्धतीने देणार आहात किंवा नोकऱ्या देणार आहात की नाही देणार आहात त्यांना प्रशिक्षण देणार आहात की नाही देणार हे आमची मागणी होती त्याच्यावरही भूसंपादन अधिकारी किंवा एम आय डी सी बोलायला तयार नाही आणि असं जर अरेरावीपणा आणि असं जर चालत असेल तर आम्ही किती सहन करायचं तरीही आम्ही आज शांततेने त्यांना सांगत होतो की आम्हाला एक तास द्या एक तासामध्ये आमचे जे लिगल ॲडवायझर आहे कायदेशीर आधी हे आहे ती ये येणार आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला जी काय कारवाई करायची आज त्यांनी काल आदेश असा काढला होता की आम्ही फक्त सीमांकन काढणार आणि त्या सीमांकन करून दिलं आम्ही त्यांना आणि आम्हाला सांगितलं की आम्ही एकवीस तारखेला मिटिंगला बोलवतो तुम्ही बोलले आम्ही सांगितले त्यांना की आज आज मिटिंग घ्या ताबडतोबींनी मिटिंग घ्या आणि ह्याच्यावर निर्णय घ्या पण ते काय ऐकले नाही आज त्यांनी रातोरात दुसरा आदेश काढला की आम्हाला रस्ता बनवायचा आहे आणि रस्ता तुम्ही जर दिलात नाही तर दोन पर्यंत मध्ये रस्ता का करण्यात येईल नाही तर तुम्हाला आम्ही अटक करणे व एकशे बासष्टची ही काढली भूसंपादन अधिकाऱ्याने नोटीस तर हे ही शासनाची जी मनमाई चाल चालू आहे या मनमानी विरुद्ध आम्ही सर्व एकवटले होतो आणि आम आम्ही त्यांना विरोध केला की बाबा आज तुम्ही ती प्रक्रिया राबवू नका रस्त्याची पण ते ऐकले नाहीत आम आणि त्या आणि त्या, त्या कारणास्तव आम्ही तिथे शांततेने बसलेलं असताना आम्हाला जबरदस्तीने उचलून या ठिकाणी पोलीस स्टेशनला आणलेलं आहे व्हिडिओ रिपोर्टर धमशील सावंत न्यूज रायगड आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीन वर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक नाईन एट थ्री थ्री टू थ्री फाय झिरो डबल वन त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या केटीव्ही न्यूज च्या ईमेल आय वर देखील दे संपर्क करता येईल